राष्ट्रसंत गाडगे महाराज यांची जयंती आज जिल्हा पाणी आणि स्वच्छता मिशन कक्षाच्या वतीने साजरी करण्यात आली. शिक्षण नसताना देखील संत गाडगे महाराजांचे कार्य उल्लेखनीय आहे. शिक्षणाचा उपयोग नोकरीपुरता मर्यादित न ठेवता समाजकार्यासाठी केला पाहिजे. अंधश्रद्धेचे पूर्णपणे उच्चाटन होणे महत्त्वाचे असल्याचं उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन तुपे यांनी आपल्या मार्गदर्शनातून सांगितले. स्वच्छतेसोबत शैक्षणिक क्षेत्रामध्ये संत गाडगे महाराजांनी मोठे काम केलेले आहे. समाजातील गरजू विद्यार्थ्यांसाठी अन्नछत्र धर्मशाळा त्यांनी उभारल्या आहेत. त्यांच्या जीवन कार्याविषयी माहिती जिल्हा कक्षातील माहिती शिक्षण संवाद तज्ज्ञ डॉक्टर संजय वाघ यांनी दिली आहे. कार्यक्रमाला जिल्हा कक्षातील मनुष्यबळ विकास सल्लागार वसीमुद्दीन नेहरी, लेखा अधिकारी अमोल खंडाळे, मनुष्यबळ विकास तज्ज्ञ राजेंद्र सोनवणे, शालेय आरोग्य तज्ज्ञ प्रतिभा देवतरसे, पाणी गुणवत्ता सल्लागार अलकनंदा पवार, बहुउद्देशीय कर्मचारी विकास बोरसे, बाळू जगदाळे, पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता RM Upre, Rajesh Kumule, कनिष्ठ प्रशासन अधिकारी रामदास उत्तरवार, किशोर करांडे, अजित बोधनकर तसेच जिल्हा परिषदेचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेश देवकर यांनी केले.